नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1500 ते 4900, सरासरी 3200 रुपये. मुंबई 4000 ते 4900, सरासरी 4450 रुपये. सोलापूर 700 ते 5500, सरासरी 4000 रुपये. लासलगाव 3400 ते 4635, सरासरी 4400 रुपये. कळवण 2000 ते 5100, सरासरी 4400 रुपये. संगमनेर 1500 ते 5000, सरासरी 3260 रुपये. चांदवड 1900 ते 4600, सरासरी 3220 रुपये. सटाणा 1525 ते 4870, सरासरी 4375 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5151, सरासरी 4500 रुपये. पारनेर 1500 ते 4800, सरासरी 4075 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.